Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
इथं आणखीन सुद्धा काही मनसैनिक आहेत, विशेष करून म्हणजे आता मी आले तेव्हा शिवसैनिकांशी बोलले होते, आता मनसैनिक सुद्धा आहेत आणि भारिप बहुजन आघाडीचे सुद्धा कार्यकर्ते आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. कुठून आलेला आहात आणि या सभेमधनं काय घेण्यासाठी आलेला आहात?
हाच दृष्टिकोन प्रत्येक मराठी जनतेचा होता आणि त्यावेळी लोक म्हणायचीच ना, लोक बोलायचीच की दोन्ही ठाकरे बंधू आले की इतर पक्ष लांब लांबपर्यंत दिसणार नाही. हे राजकारण्यांची सुद्धा भावना होती. आज ती जनतेत आहे आणि मला वाटतंय की हा जो काळ आहे हा सुवर्ण काळ आहे मराठी जनतेसाठी, हा सुगीचा दिवस आहे एवढंच मी सांगतो. आणि इथून काय भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. मी मनापासून धन्यवाद मानतो महाराष्ट्राच्या जनतेला, फडणवीस साहेबांना खास करून, की त्यांनी ही खेळी खेळली आणि आज दोन्ही ठाकरे बंधू आमच्या सोबत आहेत.
एकीकडे वंचित बहुजन आघाडी काँग्रेस बरोबर गेलेली आहे, आनंदराज आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, यांनी आपापली बाजू पकडलेली आहे. तुम्ही का पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे?
असं आहे, आम्ही अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने एकोणीसशे पंच्याण्णव पासून बाबासाहेब गोपले पाठिंबा देत होते आणि आदरणीय बाळासाहेबांचे मोठे उपकार आहेत, कारण त्या टायमाला मातंग समाजावर अन्याय होत होते. जेव्हा बाबासाहेब गोपलेंनी पाठिंबा दिल्यामुळे त्या महाराष्ट्रातला अन्याय संपून गेला, तेव्हापासून आम्ही शिवसेनेसोबत आहोत. आणि दुसरी गोष्ट असं आहे, ही जे महानगरपालिका अगर दुसऱ्याच्या हातात जर गेली तर इथल्या मराठी भाषिक व मराठी माणसं एक गुलाम होऊ शकतात, कारण महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी महापौरच पाहिजे. आज यांचं असं चाललं की गुजरातचा महापौर होईल, उत्तर प्रदेशचा महापौर होईल. अरे पाहुणा येतो आणि आमच्या डोक्यावर बसतो आणि इथं म्हणजे मालक बनतो, हे चालू द्यायचं नाही. कारण मराठी माणूस आता जागा झाला पाहिजे. आज मुंबईमधले मला सांगा, जे युवकांना जे का, कामधंदे मिळत होते,
नाही, पण यांचं म्हणजे भाजपने सुद्धा म्हटलेलं आहे हिंदू मराठी महापौर होईल, मग ह्यांना का पाठिंबा देत आहे? फक्त मराठी महापौर असं नाही तर ते म्हणतात हिंदू मराठी महापौर होईल.
हे बिझनेसवाले बघा, हे बिझनेस म्हणून मुंबईला बघतात. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे
नाही नाही मला एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे ह्या हा.
हे हे दोघं हे मुंबई आणि इथल्या स्थानिक लोकांना धरून बोलतात, कारण यांना फक्त महाराष्ट्र जगवायचा आहे. आणि ही तळमळीनी हा महाराष्ट्र आमच्या पूर्वजांनी मिळवलेला आहे. आणि आज हा म्हणजे जो बाहेरचा येणार आहे याला काय माहिती महाराष्ट्रामध्ये कोणी कष्ट केले. मराठी माणसांनी रक्त सांडवलेलं आहे, एकशे सहा सात आपले हुतात्मा झालेले आहेत आणि ही मुंबई आपण राखलेली आहे. मोरारजी देसाईचं स्वप्न होतं की मुंबई ही गुजरातमध्ये जोडायची, मुंबई गुजरातमध्ये जोडायची, आणि हे त्यांचं आता कुठेतरी एक रूप दिसायला लागलं की सत्ता जर आल्याच्या नंतर मुंबई ही गुजरातमध्ये जोडल्या जाईल आणि इथल्या मराठी माणसावर अन्याय होईल असं आम्हाला वाटतंय.
हा, आता हे जे यांचं म्हणणं आहे की महापौर हा हिंदूच झाला पाहिजे, मग आता त्याच्या त्याच्यानंतर आता हिंदू मराठी झाला पाहिजे. मग हिंदू मराठी जर हिंदूच तुम्हाला महापौर पाहिजे, मग औरंगाबादमध्ये तुम्ही इम्तियाज जलीलचे पायका पडतात आहे, तिकडे तुम्हाला हिंदू महापौर नको का? तिकडे तुम्हाला मुस्लिम महापौर चालेल, मुंबईत तुम्हाला हिंदू महापौर पाहिजे. म्हणजे ह्यांचं बेगडं हिंदुत्व आहे. राजसाहेब सतत म्हणाले म्हणत आलेले आहेत की ह्यांचं नकली हिंदुत्व आहे, ह्यांचं हिंदुत्व म्हणजे मुंबई गिळायचं काम चालू आहे. मुंबई महाराष्ट्र ठाकरेंच्या हातामध्ये पाहिजे याचं मुख्य कारण मी तुम्हाला सांगतो. आज मुंबईत बघायला गेलं तर प्रत्येक गल्ली बोळ ह्या लोकांनी खोदून ठेवलेले आहे आणि डेव्हलपमेंट इतकं भयंकर चालू आहे, रिडेव्हलपमेंट, जसे की हा शेवटचा वर्ष आहे, इतकं धूळ माती करून ठेवलेली आहे ह्या लोकांनी. एक्यूआय पण मुंबईचा कमी झालेला आहे ह्या एक वर्षामध्ये. हे इतकं रिडेव्हलपमेंट चालू आहे आणि पन्नास पन्नास साठ साठ माळ्याची बिल्डिंग तिथे होतात आहे. किती मराठी माणसं जाणार आहेत पन्नास माळ्याच्या बिल्डिंगमध्ये? ते साठ हजार सत्तर हजार एक लाख रुपये तिथे मेंटेनन्स आहे. किती सामान्य लोक जाणार आहेत तिकडे?
पण इथे बीडीडीचा विकास होतोय आणि मराठी माणसासाठी आम्ही इथे वेगळी पॉलिसी आणू घराची, असं सुद्धा आश्वासन तिथं पलीकडनं भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं दिलं जातं.
त्यांनी आजपर्यंत भरपूर अशी भाषणं दिलेली आहेत, स्मार्ट सिटी मुंबईसाठी आम्ही वेगळं काहीतरी करू, पण त्यांनी काहीही एकही गोष्ट त्यांनी पूर्ण केलेली नाही आहे. बीडीडी चाळाचा जो प्रकल्प आहे ते आदित्य साहेबांनी तिकडे प्रत्यक्षात राहून त्या लोकांनी पुढे घेतलेला आहे. तर अशा भरपूर गोष्टी शिवसेनेने केलेल्या आहेत. कोस्टल रोड आज सांगता की आम्ही कोस्टल रोड केलाय, पण कोस्टल रोड तर शिवसेनेने केलेला आहे. तर लोकांना फक्त येड्यात काढायचं काम हे भाजपवाले करत आहेत.
हे म्हणतायत की भाजपवाले लोकांना वेड्यात काढण्याचं काम करतायत, पण मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत. वाटतंय मुंबई महानगरपालिका तरी वाचवू शकतील?
शंभर टक्के ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे महानगरपालिकेमध्ये हा ठाकरेंचा झेंडा फडकणार आहे.
जसं म्हणतायत ते अनुजा, त्याप्रमाणे त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचा झेंडा फडकेल असा त्यांना विश्वास वाटतो आहे आणि मुंबईसाठी, मराठी माणसासाठी ठाकरेंनी एकत्र यायला हवं असं सुद्धा त्यांना वाटतं.